राज्यामध्ये मागच्या आठवड्यापासून गारपीट, वादळ, प्रामुख्याने विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये हे संकट सातत्याने आपल्याला दिस बघायला मिळतंय. मी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचाही प्रयत्न करतोय. राज्याच्या सचिवांना या सूचना दिल्या गेलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल त्याचे तात्काळ पंचनामे आत्ता नुकसान झाल्यानंतरच दिसतात, ते पंचनामे लवकरात लवकर झाले पाहिजे. त्याचा अहवाल राज्य शासनाकडे आयुक्तांकडनं एकदा आचारसंहिता संपल्यानंतर तो राज्य सरकारकडे पाठवला गेला पाहिजे, पोचला पाहिजे, की जेणेकरून आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्याला आपल्याला दिलासा देता येऊ शकतो. या संकटकाळी शेतकऱ्याच्या पाठीमागे शासनाने उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे आज जे काही नुकसान झालेलं असेल त्याचे तात्काळ पंचनामे व्हावे या दृष्टिकोनातून सूचना या मदत पुनर्वसन विभागाकडनं दिल्या गेलेल्या आहेत. राज्यामध्ये या वादळामुळे किंवा अवकाळीमुळे अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटलेल्या आहेत, ट्रान्सफॉर्मर जळालेले आहेत, बरेचसे पोल जे असतात ते पोल तुटलेले आहेत. म्हणजे ही आसमानी संकट जे आता शेतकऱ्यावर ते येऊन थांबलेलं आहे, तर त्याही दृष्टिकोनातून जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाशी चर्चा करून या गोष्टीवरती तात्काळ सूचना दिल्या पाहिजे. या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाच्या वतीने संबंधित सेक्रेटरींनी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला सूचित करण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या गेलेल्या आहेत.